नमस्कार. ज्ञानेश्वरीच्या तेराव्या अध्यायात संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आता अभिनव बोलीजेल जे बोलाची आरिसा होईल, देखिजेल आपुले स्वरूप आपुलिया बोला. म्हणजे आता असं काहीतरी बोलूया जे शब्दांचा आरसा बनेल आणि त्यातून आपलं आत्मस्वरूप आपल्याला दिसेल.
वाह, काय सुरेख सुरुवात केलीत.
तर आज आपण याच आत्मस्वरूपाची ओळख करून देणाऱ्या ज्ञानेश्वरीतील तेराव्या अध्यायावर, म्हणजे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग यावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, हा खूप म्हणजे खूपच महत्वाचा अध्याय आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण जे ज्ञान अर्जुनाला देतात ना, त्यावर माऊलींनी केलेलं भाष्य म्हणजे आहाहा, केवळ अप्रतिम.
अगदी.
यात आत्मा आणि शरीर म्हणजे जाणणारा आणि हे जाणलं जाणारं जग यांचं स्वरूप इतकं सुंदर उलगडून दाखवलं आहे. आणि हे ज्ञान म्हणजे नुसतं कोरडं तत्वज्ञान नाहीये, तर जगण्याला एक नवी दृष्टी देणारं मार्गदर्शन आहे.
नाही नाही. बरोबर. गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाच्या निमित्तानं आपल्याला सांगतात की हे जे आपलं शरीर आहे हे क्षेत्र आहे आणि या शरीराला जो जाणतो तो आत्मा, तो म्हणजे क्षेत्रज्ञ.
हो.
तर यांचं स्वरूप काय, मग खरं ज्ञान कशाला म्हणायचं आणि जाणण्यासारखं अंतिम सत्य काय आहे, यावर माऊलींनी जी चिंतन केलंय ते आज आपण जरा समजून घेऊया.
नक्कीच. आणि या चर्चेतून आपल्याला स्वतःच्या अस्तित्वाकडे बघण्याची एक, काय म्हणतात त्याला, एक वेगळी दृष्टी मिळावी हाच आपला उद्देश आहे.
बरोबर.
आणि हे ज्ञान मिळवणं का गरजेचं आहे हे पण सुरुवातीलाच स्पष्ट होतं बरं का, कारण याच ज्ञानाने मनुष्य जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटतो. माऊली म्हणतात ना, येन माने अर्जुना जाणितले जे सुजना ते सायुज्याच्या सदना आपणची जाले.
म्हणजे जो हे ज्ञान जाणतो तो स्वतःच मुक्तीच्या घरापर्यंत पोचतो. क्या बात आहे.
हो.
तर अध्यायाची सुरुवात होते ती अर्जुनाच्या अगदी मूलभूत प्रश्नांनी. भगवद्गीतेत अर्जुन विचारतो, प्रकृतीं पुरुषं चैव क्षेत्रं क्षेत्रज्ञमेव च एतद् वेदितुमिच्छामि ज्ञानम ज्ञेयं च केशव.
म्हणजे कृष्णा, प्रकृती आणि पुरुष, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, तसंच ज्ञान आणि ज्ञेय म्हणजे काय, हे सगळं मला जाणून घ्यायचंय.
अगदी. हा प्रश्न खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. मी कोण, हे जग काय आहे, ज्ञानाचं खरं स्वरूप काय?
बरोबर. आणि भगवान श्रीकृष्ण या प्रश्नांचं महत्त्व सांगतात. ते म्हणतात की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचं ज्ञान हेच खरं ज्ञान आहे, कारण ते माणसाला त्याच्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देतं आणि moksha कडे घेऊन जातं.
मग श्रीकृष्ण आधी क्षेत्र म्हणजे काय हे सांगतात. गीतेत श्लोक आहे, महाभूतान्य अहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकं च पंचचेंद्रिय गोचराः.
आणि पुढे इच्छा द्वेषः सुखम दुःखम संघातश्चेतना धृतिः एतत् क्षेत्रम समासेन स विकारम उदाहृतम.
हो, जे पंचमहाभूत पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, अहंकार, बुद्धी, अव्यक्त प्रकृती, दहा इंद्रिय म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि मन.
बरोबर. आणि इंद्रियांचे पाच विषय रूप, रस, गंध, स्पर्श, शब्द.
तसेच इच्छा, द्वेष, सुख, दुःख, संघात म्हणजे हे आपलं शरीर, चेतना आणि धृती म्हणजे धैर्य.
या सगळ्यांचा समुदाय त्यांच्या विकारांसहित क्षेत्र म्हटला जातो.
अगदी. हे म्हणजे आपलं संपूर्ण अनुभव विश्वच की. आपलं शरीर, आपलं मन हे सगळं या क्षेत्राचाच भाग आहे. माऊलींनी याला फार सुंदर उपमा दिली आहे.
कोणती?
ते म्हणतात, हे शरीर क्षेत्र म्हणिजे, एथ जे पेरिले ते बीजे, म्हणून कर्मफळ भोगीजे शुभाशुभ. म्हणजे काय, तर हे शरीर एका शेतासारखं आहे.
अच्छा.
इथे आपण जशी शुभाशुभ कर्मांची बीजं पेरू, तशीच सुखदुःखाची फळं आपल्याला इथे भोगावी लागतात. हेच आपलं कर्मक्षेत्र आहे.
म्हणजे आपले अनुभव, आपल्या भावना, विचार हे सगळं याच क्षेत्रात घडतं. आणि हे क्षेत्र विकारी आहे, म्हणजे बदलणार आहे.
हो ना, ते सतत बदलत असतं. बालपण, तारुण्य, म्हातारपण, सुख, दुःख, राग, लोभ हे सगळे या क्षेत्राचे खेळ आहेत की. शरीर आणि मन यांच्या पलीकडे आपण काहीतरी आहोत याची जाणीव व्हायची असेल तर आधी या क्षेत्राची म्हणजे या बदलणाऱ्या जगाची ओळख नीट असायला हवी.
बरोबर. आता या बदलणाऱ्या क्षेत्राला जाणणारा कोण? तो आहे क्षेत्रज्ञ. श्रीकृष्ण म्हणतात, इदम शरीरम कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते, एतद्यो वेत्ति तम प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विदः.
हे शरीर म्हणजे क्षेत्र आहे आणि जो याला जाणतो त्याला तत्वज्ञानी लोक क्षेत्रज्ञ म्हणतात.
आणि पुढे ते असंही सांगतात की क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत. म्हणजे अर्जुना, सगळ्या क्षेत्रांमध्ये असणारा जो क्षेत्रज्ञ आहे तो मीच आहे असं तू जाण.
याचा अर्थ खूप खोल आहे. जो या शरीरात राहून शरीराच्या आणि मनाच्या सगळ्या घडामोडींना पाहतो, जाणतो, पण स्वतः त्यात अडकत नाही, जो फक्त साक्षी आहे, तोच आत्मा म्हणजे क्षेत्रज्ञ.
आणि श्रीकृष्ण म्हणतात की हा सर्वव्यापी आत्मा म्हणजे त्यांचं स्वतःचं परमात्म्याचं स्वरूप आहे.
बरोबर.
माऊलीय या क्षेत्रज्ञाबद्दल काय सांगतात? त्यांचं भाष्य कसं आहे?
माऊली म्हणतात की हा आत्मा म्हणजे देहात राहणारा असूनही देहापेक्षा वेगळा आहे. तो या देहाचा केवळ साक्षी आहे. त्यांनी एक खूप सुंदर उदाहरण दिलंय.
कोणतं?
जैसा दीपे काजाभरी ठेविलिया का अंधारी, तो गिवसीची येरझारी वस्तू ते जेवी. म्हणजे जसा दिवा अंधारात ठेवला काय किंवा उजेडात ठेवला काय, तो फक्त वस्तू दाखवण्याचं काम करतो.
हो.
तो स्वतः त्या वस्तूंमध्ये गुंतत नाही. तसाच आत्मा देहात राहून सगळ्या क्रिया पाहतो, पण त्यात लिप्त होत नाही.
हे खूप महत्वाचं आहे, कारण आपण स्वतःला नेहमी देह किंवा मन समजत असतो, पण आत्मा त्याहून वेगळा आहे हे कळणं महत्वाचं आहे.
अगदी. माऊली आणखी स्पष्ट करतात, मी माझे येणे चिस्तव वाढविती अहंकार, तेणे ते देखणे जीवपणासी आले. म्हणजे काय, तर मी आणि माझं या अहंकारामुळेच आपण स्वतःला देहाशी जोडून घेतो आणि त्या आत्म्याला विसरतो.
अच्छा.
हा आत्मा अविनाशी आहे.
त्याला जन्म नाही, मृत्यू नाही, तो फक्त आहे. देह बदलतात, मन बदलतं, पण हा जाणणारा साक्षी तसाच राहतो.
तर क्षेत्र म्हणजे बदलणारं शरीर आणि अनुभव विश्व, आणि क्षेत्रज्ञ म्हणजे त्याला जाणणारा अविनाशी आत्मा. हे वेगळेपण कळणं गरजेचं आहे. मग श्रीकृष्ण ज्ञान कशाला म्हणतात? हे काहीतरी बौद्धिक ज्ञानापेक्षा वेगळं आहे का?
निश्चितच वेगळं आहे. श्रीकृष्ण ज्ञानाची जी लक्षणं सांगतात ती केवळ माहिती असणं नाहीये, तर ती जगण्यात उतरलेली एक वृत्ती आहे. ते म्हणतात, अमानित्वमदंभित्वम अहिंसा क्षांतिरार्जवम आचार्योपासनम शौचम स्थैर्यमात्मविनिग्रह.
म्हणजे ज्ञानी व्यक्तीमध्ये नम्रता असते, दंभ नसतो, तो अहिंसक असतो, क्षमाशील असतो, सरळ मार्गी असतो, गुरुची सेवा करतो, आतून बाहेरून शुद्ध असतो, स्थिर असतो आणि आत्मसंयमी असतो. ही झाली ज्ञानाची बाह्य लक्षणं.
बरोबर.
आणि मग आंतरिक पातळीवर ज्ञान म्हणजे काय?
आंतरिक पातळीवर ज्ञान म्हणजे इंद्रियांच्या विषयांपासून अलिप्तता, अहंकाराचा अभाव, जन्म, मृत्यू, वार्धक्य, रोग यांमधल्या दुःखाचं सतत भान ठेवणं, पुत्र, पत्नी, घरदार यांच्याबद्दल आसक्ती नसणं.
इष्ट अनिष्ट घटनांमध्ये समभाव ठेवणं आणि परमात्म्यामध्ये अनन्य भक्ती असणं.
अगदी. हे सगळे गुण जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते खरं ज्ञान. थोडक्यात सांगायचं तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचा विवेक करणं म्हणजे ज्ञान.
माऊली या ज्ञानाच्या मार्गातला मुख्य अडथळा कोणता सांगतात?
माऊली अहंकारालाच सगळ्यात मोठा अडथळा मानतात. ते म्हणतात, म्हणून अहंकाराचा वारा जयाच्या अंगा नसे वीरा, तोचिये ज्ञानाची या घरा पैठा होय.
म्हणजे ज्याच्या अंगी अहंकाराचा वाराही लागत नाही, तोच ज्ञानाच्या घरात प्रवेश करू शकतो.
बरोबर. जोपर्यंत मी देह आहे ही भावना आहे तोपर्यंत आत्मज्ञान दूरच आहे. खरा ज्ञानी सगळ्यांमध्ये एकाच आत्म्याला पाहतो, म्हणून तो कुणाचा द्वेष करत नाही.
हे झालं ज्ञानाबद्दल. आता अर्जुनाचा पुढचा प्रश्न होता, ज्ञेय म्हणजे काय? जाणण्यासारखं अंतिम तत्व कोणतं आहे?
श्रीकृष्ण सांगतात की जे जाणल्यानंतर अमृतत्व मिळतं ते ज्ञेय म्हणजे परब्रह्म, परमात्मा. तो अनादी आहे. त्याला सत म्हणजे अस्तित्वात असलेलं असंही म्हणता येत नाही आणि असत म्हणजे अस्तित्वात नसलेलं असंही म्हणता येत नाही. तो शब्दांच्या आणि विचारांच्या पलीकडचा आहे.
हे वर्णन जरा गोड वाटतं. माऊलींनी या ज्ञेय तत्वाला म्हणजे परमात्म्याला कसं सोपं करून सांगितलं आहे?
माऊली परमात्म्याचं वर्णन करताना विरोधाभास वापरतात, पण तो खूप अर्थपूर्ण आहे. ते म्हणतात, तया सर्वत्रची हात पाय, सर्वत्र डोळे माथे काय, सर्वत्र श्रवण हाय, लोकत्रयाते व्यापुनी.
म्हणजे त्याला सगळीकडे हात, पाय, डोळे, मस्तक, कान आहेत आणि तो सगळ्या लोकांना व्यापून आहे.
हो, तरीही तो इंद्रियांनी जाणला जात नाही.
तो खांद्यावरी न मिरवे की हातीं घेऊन ये आडवे, म्हणून डोळ्यां नांगवे देखी जे जेवी. म्हणजे तो खांद्यावर घेऊन मिरवता येत नाही किंवा आडवा हातात पकडता येत नाही, म्हणून तो डोळ्यांना दिसत नाही, तरीही तो पाहतो.
म्हणजे तो इंद्रियांच्या पलीकडचा आहे, पण सगळ्या इंद्रियांची शक्ती त्याच्यामुळेच आहे, असं काहीसं.
अगदी तसंच. माऊली आणखी एक सुंदर वर्णन करतात. जैसा न चालता मार्गू क्रमिजे, न करिता विश्व उपजे, तैसे न होणी असिजे, तेणे सर्वां सर्वापरी.
हे कसं?
म्हणजे जसं न चालता मार्ग आक्रमावा किंवा काहीही न करता विश्व निर्माण व्हावं, तसा तो परमात्मा काहीही न होता सगळ्यांमध्ये सगळ्या प्रकारे असतो. तो आत पण आहे, बाहेर पण आहे, दूर पण आहे, जवळ पण आहे. तो स्थिर असूनही चंचल आहे.
आणि तो सगळ्या प्राण्यांमध्ये एकच आहे हे स्पष्ट करण्यासाठी माऊली कोणता दृष्टांत वापरतात? तो घटाकाशाचा ना?
अगदी बरोबर. तो घटाकाशाचा सुप्रसिद्ध दृष्टांत. जैसा घटाकाशे एक, नभ भेदलेसे अनेक, तैसा देहे देख स्वरूप असतो तो. जसं आकाश एकच आहे, पण अनेक घटांमध्ये म्हणजे माठांमध्ये ते मर्यादित झाल्यासारखं वेगळं दिसतं, तसाच आत्मा एकच असूनही अनेक देहांमुळे वेगळा वाटतो. पण घट फुटले तरी आकाश जसंचं तसं एकच राहतं, तसंच देह नष्ट झाले तरी आत्मा तसाच राहतो. हेच ते ज्ञेय तत्व जे जाणण्यायोग्य आहे.
म्हणजे क्षेत्र शरीर आणि क्षेत्रज्ञ आत्मा हे जरी वेगवेगळे भासले तरी ते दोन्ही ज्या एकाच सत्याचे, परमात्म्याचे ज्ञेय आविष्कार आहेत.
हेच माऊली पुढे स्पष्ट करतात. ते म्हणतात की जरी आपण अभ्यासासाठी क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांना वेगळं मानलं तरी त्यांच्यात एक अतूट संबंध आहे. क्षेत्र क्षेत्रज्ञ दोन्ही या एकाचिये मिळणी, किंबहुना ये जनी जगची नोहे.
म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या एकत्र येण्यामुळेच हे जग चालतं. देहाशिवाय आत्मा व्यक्त होऊ शकत नाही आणि आत्म्याशिवाय देह जड आहे.
बरोबर. पण ज्ञानाने या दोघांमधला भेद ओळखून शेवटी दोन्ही एकाच परमात्मा तत्वाचे भाग आहेत हे जाणणं महत्वाचं आहे.
आणि हेच जाणणं माणसाला मुक्तीकडे नेतं.
हो. श्रीकृष्ण आणि ज्ञानेश्वर महाराज यांचा अंतिम संदेश हाच आहे की जो मनुष्य या क्षेत्र क्षेत्रज्ञाच्या विवेकाला जाणतो, म्हणजे देह आणि आत्मा यांचं स्वरूप ओळखतो आणि सगळ्या चराचरात एकाच परमात्म्याला पाहतो, तो या देहात असूनही देहाच्या पलीकडे जातो.
त्याला पुनर्जन्माचं भय राहत नाही, तो मुक्त होतो.
तो मुक्त होतो. माऊलींच्या शब्दात सांगायचं तर, जो हे आगवेंची जाणे तया पुरुषा मी म्हणे, जन्म मृत्यूचे दुःखे नाणे कल्पांतीही.
म्हणजे जो हे सगळं जाणतो त्या पुरुषाला कल्पांतापर्यंत कधीही जन्ममृत्यूचं दुःख सोसावं लागत नाही.
नाही. ज्याने स्वतःमध्ये आणि इतरांमध्ये त्या एकाच परमात्म तत्वाला अनुभवलं तोच खरा मुक्त.
खरंच अतिशय सखोल आणि आपल्याला अंतर्मुख करायला लावणारी ही चर्चा झाली.
थोडक्यात सांगायचं झालं तर आपलं शरीर, मन, इंद्रिय, भावना हे सगळं मिळून क्षेत्र आहे जे सतत बदलतं.
हो, आणि या बदलणाऱ्या क्षेत्राला जाणणारा, त्याचा साक्षी असलेला अविनाशी आत्मा हा क्षेत्रज्ञ आहे.
आणि या क्षेत्र क्षेत्रज्ञाचा भेद जाणणं आणि अंतिमतः ते दोन्ही ज्या एकाच परमतत्वाचे, परमात्म्याचे म्हणजे ज्ञेय तत्वाचे आविष्कार आहेत हे ओळखणं हेच खरं ज्ञान आहे.
अगदी. आणि हे ज्ञान केवळ बौद्धिक न राहता नम्रता, अहिंसा, समत्व अशा गुणांमधून जीवनात प्रकटतं. जो या सत्याला जाणतो आणि सगळ्यांमध्ये त्या एका परमात्म्याला पाहतो, तोच शांत आणि मुक्त होतो.
जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, दिसे परतत्व डोळा तरी आपणची असे आकळा, एरवही नाही म्हणे आबळा आपुला लाभू.
सुंदर. याचा अर्थ असा की जर परमतत्व अनुभवायचं असेल तर ते आपल्यातच आहे हे आधी समजून घ्यावं लागतं. जो हे नाकारतो तो स्वतःचाच मोठेपणा, स्वतःचाच लाभ गमावून बसतो.
हा विचार खरंच खूप महत्वाचा आहे. आजच्या जगात आपण स्वतःला कितीतरी भूमिकांमध्ये, कितीतरी ओळखींमध्ये गुरफटून घेतो.
हो ना?
पण त्या सगळ्याच्या पलीकडे आपल्या आत एक शांत, न बदलणारा साक्षी आहे. हे ज्ञान आपल्याला एक वेगळी स्थिरता देऊ शकतं का?
नक्कीच. स्वतःला केवळ हे शरीर मन न मानता त्या शाश्वत क्षेत्रज्ञाची ओळख करून घेण्याचा प्रयत्न करण्यात जीवनाची खरी दिशा सापडू शकेल का, यावर नक्कीच विचार करायला हवा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.